नमस्कार, सुषमा's healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण सुंठवडा बनवतो आहे आणि सुंठवडा जो आहे ना तो वेगवेगळ्या पद्धतीने तयार केला जातो, पण आपण जो आज बनवणार आहे तो अगदी पारंपारिक पद्धतीने बनवणार आहोत आणि परफेक्ट मेजरमेंट आहे. सगळे मेजरमेंट अगदी इतके छान आपण घेतलेले आहे की त्याच्यामुळे एक मस्त त्या सुंठवड्याला चव आणि रुचकरपणा येतो त्या सुंठवड्याला. आणि काय होतं ना की जसा पाडवा झाला तर पाडव्यानंतर इमिजिएट ऋतुमानामध्ये बदल होऊन जातो, एकदम गरमी पण वाढायला लागते. पण गरमी वाढल्यानंतरही बरेच जणांना सर्दी, पडसा असे आजार पण होतात. स्पेशली रामनवमीला हा सुंठवडा बनवला जातो आणि सगळ्यांना तो दिला जातो, म्हणजे सगळ्यांनी तो खावा या सीझनमध्ये, हे त्या पाठीमागचं कारण असावं. आणि प्रसाद आहे, प्रसाद आपण पोटभर खात नाही, तर अगदी थोडा थोडा खातो, त्याच्यामुळे तो थोडा थोडा खायचा असतो. तुम्ही हा घरी तयार करून ठेवू शकता आणि थोडा थोडा खाऊ शकता, प्रसादासारखा किंवा औषधासारखा. म्हणजे अगदी दोन ते चार मिनिटाची ही रेसिपी आहे, पण एकदम मस्त रेसिपी आहे. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन आपण सुंठवडा बनवूया. खोबऱ्याचा किस आहे जो घरीच किसला आहे आपण, तर एक वाटी घेतलेला आणि तुम्ही जर मेजरिंग कपानी म्हणाल ना तर अर्धा कप जो असतो तेवढा हा आहे. तुम्ही घरातली आपली जी स्टँडर्ड वाटी आहे ना त्यांनी सगळे मेजरमेंट घेऊ शकता, कारण इथे मेजरमेंट आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जर मेजरमेंटने हे सगळं केलं ना तर त्याची टेस्ट एकदम परफेक्ट बनते. तर आपल्याला हे खूप भाजून घ्यायचं नाही आहे, ब्राऊन वगैरे करायचं नाही आहे, याला हलकंसं आपण गरम होऊ देऊ. त्याच्यामुळे काय होतं की खोबऱ्याला बरेचदा असा लवकर वास लागतो, तो येणार नाही आणि ह्या खोबऱ्याचा किस आपला लवकर बारीक होईल. त्या किसाला थोडंसं हाताच्या साहाय्याने चेक करायचं आणि गरम झालं की लगेच काढून घ्यायचं. इथे आपला किस जो आहे तो गरम झालेला आहे, मी हा काढून घेते आता. त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी आपण धने घेतलेले आणि या धन्याला पण आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, बस इतपतच भाजून घ्यायचं. म्हणजे काय होईल की धन्याला एक टेस्ट तर येईलच आणि धने पण आपले लवकर बारीक होतील. आपल्याला कुठलंही याला सुगंध येईपर्यंत किंवा त्याचा रंग सोनेरी होईपर्यंत भाजून नाही घ्यायचे आहे, नाहीतर आपल्या सुंठवड्याची टेस्ट जी आहे ना ती चेंज होऊन जाते. या धन्याला पण हाताच्या साहाय्याने चेक करायचं आणि गरम झाले की लगेच उतरवून घ्यायचं. सो इथे आपले धणे पण गरम झालेले आहे, हे पण आपण काढून घेऊ. मी त्या दोनच गोष्टी भाजून घेतलेल्या आहे आणि आपण आता इतर साहित्य पाहू. तर हे सुंठ पावडर आहे. तर ही सुंठ पावडर जी आहे ना ती सुंठ जी मिळते ना ती थोडीशी ठेचून घ्यायची आणि ठेचून घेतल्यानंतर ती मिक्सरमध्ये बारीक करायची आणि बारीक करून झाल्यानंतर ती गाळून घ्यायची, नाहीतर त्याच्यामध्ये खूप अशा दशा किंवा रेषे म्हणतात ना ते राहतात.
तर ही आहे दोन चमचे, म्हणजे आपला पोहे खायचा जो चमचा असतो ना, तर या चमच्याने दोन चमचे, याच चमच्याने एक चमचा जो आहे तो ओवा घेतलेला आहे. नंतर ह्या सहा वेलची आहे, मी त्याची सालं काढून घेतलेले आणि ही खडी साखर आहे. तर ही खडी साखर जी आहे ती अशा पद्धतीची मी घेतलेली आहे, कारण माझ्याकडे जे गडेवाली असते ना ती थोडीशीच होती म्हणून मी ही घेऊन घेतली. तर ही अर्धा वाटी आहे, म्हणजे ज्या वाटीने आपण मेजरमेंट घेतले ना सगळे, त्याच वाटीने अर्धा वाटी खडी साखर आहे. आपण जे गरम करून घेतले होते ना धणे, तर त्या धण्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. ते आपण पहिल्यांदा मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊ. त्यानंतर ओवा आणि वेलची याला पहिल्यांदा आपण मिक्सरला फिरवून घेऊ. आता आपलं हे मिक्सरला फिरवून झालेलं आहे. हे पहिल्यांदा आपण का फिरवून घेतलं, कारण बरेचदा काय होते ना, मग धणे त्याच्यामध्ये अख्खे राहतात आणि मग थोडीशी त्याची टेस्ट जी आहे आपल्याला पाहिजे तशी येत नाही, म्हणून हे पहिल्यांदा फिरवून घेतलेलं आपण. आता त्याच्यामध्ये हा खोबरा किस टाकून घेऊ. ही खडी साखर किंवा याला कल्पी साखर पण म्हणतात. आणि हे सुंठ पावडर आपण हे अगदी ट्रॅडिशनल वेनी करतो आहे, म्हणजे पारंपरिक पद्धतीने असा सुंठवडा केला जायचा. आता त्याच्यामध्ये भरपूर गोष्टी टाकल्या जातात, त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स घातले जातात किंवा आता याला पण आपण बारीक करून घेऊ. आपण चेक करून घेऊया. अशा पद्धतीने आपण फिरवून घेतलं ना तर आपला सुंठवडा खूप छान तयार होतो चवीला आणि सगळे जिन्नस इतके व्यवस्थित मिक्स होतात, तुम्ही बघू शकता. आणि रंग पण खूप छान येतो त्याच्यामुळे. आणि इथे आपले सगळे प्रमाण खूप परफेक्ट आहे. तुम्ही जर नॉर्थमध्ये जाल ना तर याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स पण घातले जातात, थोडेसे तुपामध्ये ते भाजून घेतल्या जाते. तर बऱ्याच ठिकाणी आता वेगवेगळ्या पद्धतीने हा सुंठवडा तयार केला जातो किंवा नॉर्थमध्ये त्याला पंजिरी पण म्हणतात, त्याच्यामध्ये मखाना टाकला जातो किंवा खारीक असते ना, खारीक पण टाकतात बरेच ठिकाणी. पण आमच्याकडे जो आहे तो अशाच पद्धतीने सुंठवडा बनवला जातो आणि हा सुंठवडा जो आहे तो खूप छान लागतो. तर तुम्ही अशा वेगवेगळ्या पद्धतीने पण हा बनवू शकता. आणि हा सुंठवडा ना दहा ते बारा दिवस तुम्ही आरामात पुरवू शकता. म्हणजे आता रामनवमीला तर हा आवर्जून केला जातो प्रसादासाठी, नंतर हनुमान जन्म येतो लगेच, तेव्हा पण प्रसादासाठी हे बनवल्या जाते. इव्हन गोकुळाष्टमीला सुद्धा हा बनवला जातो. तर एकंदर काय तर हा प्रसाद म्हणजे एक आयुर्वेदिक प्रसाद आहे आपला, जो या सीझनमध्ये स्पेशली खूप इफेक्टिव्ह आहे. आता या प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता तुम्ही किती छान आपला हा दळल्या गेलेला आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडेसे काजू, बदाम, पिस्ता थोडेसे हलकेसे तुपावर भाजून त्याचे काप करून तेही वरून टाकू शकता याच्यामध्ये, किंवा याच्यासोबत बारीक पण करू शकता.
आणि त्याच्यावरती असं छान मस्त तुळशीचं पान ठेवून तो देवाला अर्पण केला जातो. आणि देव काय वासाचा भुकेला आहे, तो माणसासाठीच बनवलेला असतो, माणसाच्याच आरोग्यासाठी तो आहे. आणि हा सुंठवडा ना काही खूप खायचा नसतो, अगदी थोडा थोडा खायचा, अर्धा टीस्पून किंवा एक टीस्पून, बस एवढा जरी खाल्ला तरी तो इफेक्टिव्ह आहे. सो तुम्ही या रामनवमीला तुमच्याकडे नक्की हा सुंठवडा तयार करा. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दरवर्षी हा बनवत चला या सीझनमध्ये, हे त्यामागचं उद्दिष्ट आहे की सुंठवडा या सीझनमध्ये का बनवला जातो. तो जर सगळ्यांच्या घरी या सीझनमध्ये बनवला आणि या रेसिपीचं पण एक सार्थक होईल. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.